दादा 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 दादा.
आईने सांगितलं फोन घेऊन ये.
काय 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 आईने काय सांगितलं?
फोन घेऊन ये.
कुठचा? टिलिलिक टिलिलिक वाला.
10 रुपये फ्री आहेत मेल्या.
ही बघ, 10 रुपये फ्री आहेत. दादा, माझ्या इथली बघून दे ना कोणतरी.
इथली ये, इथली होया.
याच्यात 10 आहेत, त्याच्यात 100 आहेत.
बावली नको, बावला हवाय आपल्याला.
इकडे 100 रुपयात पार्टी.
अरे पण बावला. सोम बोल ना. अगे मला मारशील असं करशील आणि हा, हॅलो. हा काय इथे?
नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवरती आणि मी Sevendra Manjalkar घेऊन आलोय तुमच्यासाठी अजून एक नवीन व्हिडिओ. तर मंडळी, आज आहे रविवार आणि रविवारी मी आलो ते म्हणजे आई आडिवऱ्यामध्ये महाकालीचं दर्शन घ्यायला परत. तर आई महाकालीचा पालखी सोहळा तुम्ही बघितला नसेल तर आपल्या चॅनलवरती व्हिडिओ आलेले आहे, जाऊन नक्की बघा. तर या अगोदर आलो तुम्ही म्हणजे रात्रीच आलो होतो आणि आता परत दिवसात आलो. म्हणजे आज गर्दी खूप आहे, रविवार खूप आहे, रविवार असल्यामुळे गर्दी आहे. तर चला जास्त वेळ न घेता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. आज मंडळी, आज रविवार आहे आणि रविवार असल्यामुळे ना गर्दी बघून एवढी इच्छा पण होत नाही की पाया पडायची. तर मी तर वाटत नाही पाया पडेल असा, कारण का आपण आधीच दर्शन घेतलेलं आहे आपलं. कधी पालखी सोहळा बघायला आलो तेव्हा दर्शन घेतलं होतं, त्यामुळे मला काय तर काय दर्शनाची काय एवढी काय म्हणजे ही नाही काय पाया पडायची म्हणजे काय पाया पडायची काय गरज नाही मला. हे तुला पाया पडायचं आहे का? वाटतंय ती इच्छा बघून वाटतंय, बघून वाटतंय का? बघून इच्छाच होत नाही पाया पडायची. कोणाकोणाला बघायचं असेल ना, म्हणजे दर्शन घ्यायचं असेल तर आपली पालखी सोहळ्याची व्हिडिओ बघा, एकदम मन भरून तुम्हाला दर्शन भेटेल. आता फक्त आपण जत्रा फिरणार, बाकी काय नाही.
हा मग विचार करू.
विश्वाची जननी तुझी प्रीती त्रिभुवनी, दैत्यांना मारुनी पाठविले यमसदनी. विश्वाची जननी तुझी कीर्ती त्रिभुवनी. दैत्यांना मारुनी पाठविले यमसदनी. आई तुझा उदो. जय जय अंबे जय जगदंबे आई तुझा उदो. जय जय अंबे जय जगदंबे आई तुझा उदो. जय जय अंबे जय जगदंबे, जय जय अंबे जय जगदंबे, जय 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 अंबे जय जगदंबे आई तुझा उदो. जय जय अंबे जय जगदंबे आई तुझा उदो.
तर म्हणजे आता भजन वगैरे करून झालेलं आहे आणि आता आम्ही बाजूच्या मंदिराचं दर्शन घेतोय. तर त्या दर्शन घेताना दर्शन घेऊन झालेलं आहे आमचं, पण आता आम्ही जत्रा फिरतोय. आता जत्रा, आता ही आपली पवार मंडळाची पोरं आहेत आपली. हा?
हे आता थोड्या वेळाने आपण नाश्ता करूया काय? हे पुढच्या पुढे नाश्ता करूया.
हा आपला गोट्या थांब
हाय.
थांब, दिसतोय, थांब दिसतोय.
अरे आईनी पण घेतलं.
जाणार ना, जाणार नाही तो पाळलेला आहे. वाजूच नाही इकडं.
ए बुलडोजर हवाय ना तुला?
बारका ताशा घे.
जत्रेत आता काहीतरी घेतलाय तर बरा.
मला दाखव, मी कष्टाळू एकदम बिचारा गरीब.
हा हे काय दे, काय घेतोयस काय? थार थार दादा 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 दादा.
आईने सांगितलं फोन घेऊन ये,
काय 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 आईने काय सांगितलं?
फोन घेऊन ये.
कुठचा? टिलिलिक टिलिलिक वाला धुंबचे आले.
ए थार रॉक्स घे.
स्प्रिंग नाही काय? ए ह्याच्यान काय करणार तू सांग?
काय चालतं?
ते आता ते खेळ.
हे बघ दादा, माझ्या घेऊन दे ना.
हा हा नको नको, इथलं इथलं घेऊया, इथलं.
हा चॅप्टर भारी आहे.
10 रुपये फ्री आहेत मेल्या.
हे बघ 10 रुपये फ्री आहेत दादा, माझ्या इथली बघून दे ना कोणतरी.
इथली ए इथली घेऊया. बावली नको, बावला हवाय आपल्याला.
इकडे 100 रुपयात पार्टी.
अरे पण बावला हवाय, बावली नको.
अरे 100 रुपये पाठी आहे ते बघ.
10 रुपये काय घेऊ मग तुला?
ते दे बघायचं घेऊया.
काय पाहिजे? दुकानदार बसला आहे तुला.
दादा काय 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 आहे तुमच्याकडे?
अरे ही नको मेल्या, नाही टिकत कुठे ही.
कुठल्या
हवा पण नाही.
टायरात हवा आहे का बघ? हे पडला.
तिनं आधीच सांगितलं ना बघ वाढवून 500 ते 750.
टायर पंक्चर आहेत तर काय
नको तुझी, आम्हाला दुसरा दाखव काहीतरी. 750 म्हणूनच लोचा केला नाही आमचा.
ती पाटी घे.
हा
त्याच्यात मेमरी संपली.
550 ठीक होता रे. हा 500.
हे पण हे घे डॉक्टर डॉक्टर काय
डॉक्टर डॉक्टर नको घेऊ. बंदूक.
पोस्टमॉर्टम करत
पोस्टमॉर्टम कराल तो तिथे.
ए बंदूक घेऊ, बंदूक मोठी. काय त्याच्यानं काय होणार आहे सांग? आवाज ते आवाज मोठा येणार, आवाज काहीतरी दे मला.
डुक्कर.
सोहम बोल ना. अगे मला मारशील असं करशील आणि हा हा काय इथे? अरे बाबूला खेळणी घेतली. हो आतमध्ये अजून तुम्ही कुठे आहेत महाराज?
पहिल्या फटक्यात पडल काय पण?
आलो आलो आलो.
पहिल्या फटक्यात पडल काय पण?
घे घे चल, तू दाखव लवकर चल. अजून का असेल तर
पर्यंत बंद केला, पळून जायचा.
ही बघ बंदूक दिली.
बंदूक नको. आगे तो वाट लावेल बंदुकीची. एक तर बंदुका भरपूर आहे, चोर पण आमच्याकडे पिसळले आहे. हा फोर व्हीलर
गाड्या चोरतात.
गाड्या नेतो तो.
टू व्हीलर काय तो बोंबट तो आहे तो आहे ते नको.
हॅलो ही गाडी घे.
ती ट्रेनची दाखव.
मग बॅडमिंटन घे.
हा
बॅडमिंटन घे.
तो बोंबट तो दाखवा ना तो.
बोंबट नको,
हो
अरे ही घे ना ट्रेन.
बोंबट जा.
बोंबट तो दाखवा, बोंबट तो.
तो हाय
हा
बोमटून दाखवा तो.
लवकर काढ, गाडी गेली ना तर आम्हाला इथे गळ्यात लागून.
आवाज काढ जरा बघू.
आवाज काढून दाखवा जरा.
अगे बा जाऊ दे, चल राहू दे राहू दे राहू दे की आम्हाला समजतो तुझं.
अरे बाय माझे
हा ए हे घेऊ, ए घेऊ, ए हे घे रे.
हा घे घे.
मला तरी असं घ्या.
नाही घेतलं सगळं बाद झाला.
हा घेतलाच ना आता.
ए किती रुपये?
ए नको, ही गाडीच घे.
एक हा पण घेतो.
ट्रेन पण पाहिजे तर.
किती? 250 का ही? अगे 190 ही बघ किंमत. आय बापरे. हा काय बोलणार सांग आता.
अरे गाववाले हे असे
अगे तू बघ 190 रुपये आणि 250 रुपये लावते ही काकू.
हो, आम्ही आलो तोपर्यंत.
काकू काय आणि का आणि काकू आमची गाववाली, काकू आमची गाववाली.
काय बोलणार हा? काकू तू युट्यूबला येत आहे सगळा, लक्षात ठेव. हा काय काय ते बघ लवकर सांग. किती सांग लवकर.
ए गाववाल्यानो घ्या लवकर.
ए किती लवकर सांग काय ते चल.
ए हा बघ मांजर दाखवायचं बरं आहे.
अरे बा अरे कुठे?
Hello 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 hello, कुठे आहेस गोट्या तू?
हे बघ,
हॅलो नाही नाही.
Hello mic check, mic check, टिलिलिक टिलिलिक.
ए तो आवाज येणार नाही.
हा
हा बरोबर.
ते काय बघतोय? दाखव दाखव.
इकडे बघ.
थांब, दिसत नाही. हा दिसतोय का पण क्लिअर?
दिसतोय का? दिसतोय का? दिसतो, चांगला आहे.
दाखव.
हा भारी आहे.
हा.
अरे
दिसतोय का? काय नाही दिसतोय.
एक नंबर आहे.
हा, हा, हा.
हा बघ असलाय तो.
ह्याच्यान दिसतोय का? हो, तिकडचा दिसेल का बघ.
दिसतो.
हो, कुठं बघायचं?
ह्याच्यात टाक. कॅमेरा काय क्लिअर नाही.
बालवाडी.
ब्लर दिसतोय.
हे
असेल का आधी?
वाचतोय का बघ.
पाचतो तर.
टोनो no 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 no.
हे फोन आला, उचल.
टिलिलिक टिलिलिक.
ओ दाखवा.
आम्ही काहीतरी घेतलेलं आहे. काय काय घेतलेलं आहे?
पॅड.
पॅड
सार्थक सोगमसाठी अभ्यासासाठी घेतलंय.
आमच्या छोट्या ह्याच्या भाच्यासाठी. ओपन कर.
टाकलेलं नाही. एक नंबर.
झाला?
पेन्सिल नाही बघ.
पेन्सिल नाही का?
माझं नाव लिही.
नाव बी कोणाचं नाही.
जातो.
जातो. पास ना. आता 200 रुपये, 300 रुपयाचा.
हे 100 रुपये वडापाव.
आणि.